अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या सण उत्सवांना हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. तर या हिंदू पंचांगानुसार प्रत्येक मराठी महिन्यात विविध प्रकारचे सण येत असतात. तर या मराठी महिन्यामध्ये महत्त्वपूर्ण असणारा महिना म्हणजे श्रावण महिना. या महिन्याला विशेष महत्त्व आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये यंदा श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आणि पहिला श्रावणी सोमवार कधी याविषयी संपूर्ण माहिती आणि महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आजचा हा दिवस तुम्हाला खूप सुख, समृद्धी आणि आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. त्याचप्रमाणे महादेवांना समर्पित असणारी विविध प्रकारची व्रत वैकल्ये याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकराला समर्पित आहे. जर ही व्रतवैकल्ये तुम्ही मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने केली तर भगवान शंकराची आपल्यावर कृपा राहते. उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैला श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. तर यावर्षी श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे यावर्षी पाच श्रावणी सोमवार येत आहेत. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावण अमावस्येच्या तिथीला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार येत आहेत. सोमवार हा भगवान शंकराचा वार आहे, त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जण उपवास करतात, भगवान शंकराची मनोभावे पूजा करतात. हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण याच महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी आणि कालाष्टमी असे महत्त्वाचे सण येत आहेत. तर या सण आणि उत्साहामुळे या श्रावण महिन्याचे महत्त्व अधिकच वाढले आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात चार श्रावणी सोमवार येत असतात, परंतु यंदाच्या श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार येत आहेत. या काळामध्ये देशातील भगवान शंकराच्या बारा प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना असंख्य भाविक हे भेट देत असतात, महादेवाची मनोभावे पूजा करत असतात. बघा, यावर्षी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिल्या श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. त्यानंतर बारा ऑगस्टला दुसऱ्या श्रावणी सोमवारचा उपवास केला जाईल आणि एकोणीस ऑगस्टला तिसऱ्या श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. त्यानंतर चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला येत आहे आणि शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार हा तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला साजरा केला जाईल. याच दिवशी श्रावणी अमावस्या देखील आहे.
तर श्रावण महिना कधीपासून सुरू होणार, किती सोमवार येणार याची संपूर्ण माहिती आणि महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.